विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. jawahar navodaya vidyalaya प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षा आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न आज आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये भाषा विषयामध्ये 100% गुण मिळवण्याच्या उद्देशाने आपण उतार्यांचा अधिकाधिक सराव व्हावा म्हणून 350 पेक्षाही जास्त उतारे घेणार आहोत. दररोज 2 उतारे किंवा 1 उतारा आपण नियमित घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 119 आणि 120 असे 2 उतारे आणि त्याचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहणार आहोत. तसेच रोज आपण एक सराव चाचणी उतार्यांवर आधारित आणि गणित बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान जनरल नॉलेज यावर आधारित सराव चाचण्या आपण नियमित सोडवत आहोत. तसेच ट्रिक्स आणि टेक्निक्सचे व्हिडिओ. सकाळी आज आपण आकृतीतील त्रिकोण कसे मोजावे याची ट्रिक पाहिलेली आहे. ओके, तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करत चला. जर तुम्ही ती सोडवली नसेल, ती पाहिली नसेल तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या ग्रुपवर दिली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 119 कडे. आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता उतारा क्रमांक 119 कडे वळूया. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घ्या, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, चला भाग्यश्री वनाळे येस म्हणताय, अपूर्व येस, thank you बेटा. चला, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट किंवा एक गोल सेटिंगचं चक्र असतं, त्यावर क्लिक करा. क्वालिटी नावाचं ऑप्शन येतं, त्या खाली गेल्यानंतर ॲडव्हान्स क्वालिटी या ऑप्शनवर जा आणि 720p अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आणि पर्याय आता आपण वाचणार आहोत. आता कोणी कमेंट करू नका. वरील उतार्यात कोणत्या खेळाचा उल्लेख आला आहे? धावणे, पोहणे, कबड्डी, क्रिकेट. थोडंसं वेगाने घेऊया, 2 उतारे घ्यायचे. कविताने पुढीलपैकी कोणत्या स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला? पर्याय ए राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा, बी आशियाई क्रीडा स्पर्धा, सी राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धा, डी राष्ट्रकुल आशियाई आणि ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा. विद्यार्थी मित्रांनो, चारही पर्याय जवळचेच वाटतात, परंतु काळजीपूर्वक पर्याय वाचणं आवश्यक आहे. प्रश्न पुढचा, आशियाई क्रीडा स्पर्धेत कविता राऊत ही कोणत्या पदकापासून दूर राहिली? पर्याय ए रौप्य पदक, बी कांस्य पदक, सी सुवर्ण पदक आणि डी यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न आणि पर्याय वाचा आणि हे डोक्यात ठेवा, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत, लक्षात ठेवा. म्हणून आपण अगोदर प्रश्न आणि पर्याय वाचत आहोत. इतरांपेक्षा वेगळी ट्रिक आपण पाहत आहोत. कविता राऊत हिने आपल्या यशाची सुरुवात कोणत्या स्पर्धेपासून केली? लक्षात ठेवा. पर्याय ए राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा, बी आशियाई क्रीडा स्पर्धा, सी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा आणि डी राष्ट्रीय पातळीवरील शालेय स्पर्धा. विद्यार्थी मित्रांनो, आता या प्रश्नात या उतार्याखालील शेवटचा प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही अतिरिक्त प्रश्न म्हणून काढू शकता. ओके, प्रश्न आणि पर्याय तयार करा, मला व्हॉट्सअपला तुम्ही पाठवू शकता किंवा तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवा. चला प्रश्न पाचवा, श्री गणेशा करणे या शब्दसमूहासाठी कोणता प्रतिशब्द योग्य ठरेल? पहा, खूप महत्वाचा प्रश्न आहे. प्रतिशब्द म्हणजे काय हे मी नंतर आपण स्पष्टीकरणाच्या वेळेस सांगणार आहोतच. पर्याय ए यश मिळविणे, बी दिलासा मिळणे, सी आरंभ करणे, डी सवय होणे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचणार आहोत. हा उतारा क्रमांक 119 आहे. मी उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. आदिवासी पाड्यावर, वाडी, पाडा, तांडा हे आपल्याला माहित आहे. छोटी वस्ती असेल त्याला पाडा म्हटलं जातं. आदिवासींचा पाडा शब्दसमूहाबद्दल एक शब्द सुद्धा यावर विचारला जाऊ शकतो. आदिवासी पाड्यावर अनवाणी पायाने चालणारी, पहा अनवाणी हा शब्द सुद्धा महत्वाचा आहे. लाकूड फाटा गोळा करणारी एक मुलगी, आदिवासी पाड्यावर राहणारी. सर मी तुम्हाला रात्री उतारा पाठवला होता, पुन्हा एकदा पाठवा आणि मला व्हॉट्सअपला व्यवस्थित टाईप करून पाठवा, जेणेकरून ऱ्हस्व दीर्घाच्या चुका होऊ नयेत. मी जशास तसा तुमचा उतारा घेत असतो बेटा. चला पुढे, एक लाकूड फाटा गोळा करणारी मुलगी, तिने राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला आणि ऑलिम्पिक स्तरावर झेप घेतली. प्रश्न काळजीपूर्वक, वाक्य काळजीपूर्वक वाचा. राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला आणि ऑलिम्पिक स्तरावर झेप घेतली. या आंतरराष्ट्रीय धावपटूचे नाव आहे कविता राऊत आणि त्या पाड्याचे नाव आहे सावरपाडा. हा पाडा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात आहे. ओके सर, मला काल सरांनी हा पाठ शिकवला, वा व्हेरी गुड. पहा, अशा पद्धतीने आपल्या पाठावर आधारित सुद्धा उतारा परीक्षेमध्ये येऊ शकतो. पुढे जाऊया. राष्ट्रकुल, एक मिनिट थोडंसं, हा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कांस्य आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत रौप्य व कांस्य अशी पदके कविताने पटकावली. पहा, सध्या 2024 ची ऑलिम्पिक स्पर्धा चालू आहेत, त्या ठिकाणचं सुद्धा आपल्याला नॉलेज असणं अत्यंत आवश्यक आहे. भारताच्या खेळाडूंनी कोणत्या खेळाडूंनी कोणते पदक, किती पदक मिळवले हे माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून मी त्यावर आधारित एक जनरल नॉलेज टेस्ट हे ऑलिम्पिक स्पर्धा संपल्यानंतर एक टेस्ट टाकणार आहे, त्या तुम्ही सोडवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते सुद्धा जनरल नॉलेज माहीत असेल, माहीत होईल. चला, राष्ट्रकुल स्पर्धा परीक्षेमध्ये कांस्य आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत रौप्य व कांस्य अशी पदके कविताने मिळवली. लागोपाठच्या या दोन्ही स्पर्धामध्ये, म्हणजे एका मागे येणाऱ्या स्पर्धा आहेत या, त्या स्पर्धामध्ये भारताचे नाव उंच करणारी धावपटू म्हणजे सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत. पहा, तिला नाव काय दिलेलं आहे? सावरपाडा एक्सप्रेस. का बरं? कारण ती सावरपाड्याची होती, एक्सप्रेस धावत होती, वेगाने धावणारी धावपटू आहे आणि म्हणून तिला नाव दिलं सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत. चीनमधील गुआंगजाऊ येथे झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत, पहा कुठे स्पर्धा झाल्या, कोणत्या देशात झाल्या, कुठे झाल्या हे माहीत असणं आवश्यक आहे. आशियाई क्रीडा स्पर्धा झाल्या त्या ठिकाणी, तर त्या स्पर्धेत 10,000 मीटर धावण्यामध्ये कविताचे सुवर्ण पदक अवघ्या सेकंदाने हुकले. पहा, गोल्ड मेडल तिचं थोडक्यात हुकलं, पण त्या प्रसंगी कविताची समजूत तिच्या आईने काढली. तेव्हा कविता नाराज झाली असेल की आपण एवढी मेहनत केली आणि आपलं सुवर्ण पदक अगदी काही सेकंदानं हुकलं होतं, आणि म्हणून तिच्या आईने समजूत काढली. आईच्या शब्दाने ती कविताला दिलासा मिळाला. आपल्याला सुद्धा आपण भरपूर अभ्यास करतो पण एखाद्या वेळेस कमी मार्क मिळतात, म्हणून नाराज होण्याची गरज नाही. आपल्याला सुद्धा आई वडील, आपले शिक्षक आपली समजूत काढतात, सांत्वन करतात. कविताचे प्रशिक्षक विजेंद्र सिंग यांनी तिला धावण्याचे धडे दिले. गुजरातमधील गांधीनगर येथे झालेल्या राष्ट्रीय पातळीवरील शालेय स्पर्धेत, थोडंसं वर घेतो, धावण्यात रौप्य पदक मिळवून तिने यशाचा आरंभ केला. पहिलं यश तिला कुठे मिळालं? राष्ट्रीय पातळीवरील शालेय स्पर्धेमध्ये. आणि तिचे प्रशिक्षक, तिचे ट्रेनर कोण होते? विजेंद्र सिंग. ओके, पूर्वा सर हा पाठ मी शिकले. ओके बेटा, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. पाठ शिकलाय आपण, परंतु त्यावर आधारित प्रश्न मात्र स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने असतात. आणि म्हणून प्रश्न पहिला तुमच्या समोर, वरील उतार्यात कोणत्या खेळाचा उल्लेख आला आहे? सोपा प्रश्न आहे. पर्याय ए धावणे, बी पोहणे, सी कबड्डी, डी क्रिकेट. चला, व्हेरी गुड. शरयू, पूर्वा, भगत, स्वरा, अक्षदा, शिवप्रसाद, सोहम. प्रश्न क्रमांक टाका. अभिलाषा आणि आरोही, व्हेरी गुड बेटा. प्रश्न क्रमांक टाका. रिद्धी, धीरज, श्रीकर, समिधा, भाग्यश्री, सानप, ओके, विराज गोरे, श्रीकर, राज, हिमानी, तृप्ती, रोहित, प्राची, श्रीरंग, तनिष्का, समर्थ. चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणतायत आणि अगदी बरोबर. वरील उत्तरात कोणत्या खेळाचा उल्लेख आला आहे? कधी कधी आला नाही असा सुद्धा प्रश्न असतो, म्हणून प्रश्न काळजीपूर्वक वाचत चला. आणि धावणे हा पर्याय अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. मला वाटतं सर्वांनीच पर्याय क्रमांक ए निवडलेला आहे. प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर, कविताने पुढीलपैकी कोणत्या स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला? पर्याय ए राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा, बी आशियाई क्रीडा स्पर्धा, सी राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धा, सी, डी राष्ट्रकुल आशियाई आणि ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा. प्रश्न सोपा आहे परंतु पर्याय वेगवेगळे आहेत, लक्षात ठेवा. चला, पूर्वा, धनश्री, श्रीकर, आनंद, श्रेया, स्वरा उगले, प्राची, शिवम, व्हेरी गुड, संगेवार, शाश्वत, रिद्धी, युवराज, श्रावणी, ओके, राज, श्रेया, रोहित, नृपेंद्र, श्रीरंग, तृप्ती, सिद्धांत, युवराज, धीरज, वेदांत, शिवप्रसाद, ओके, सिद्धिका, मानसी, राज. चला, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी, कोणी बी, कोणी डी असं निवडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, दबदबा निर्माण केला राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा हे उत्तर बरोबर आहे, परंतु पुढचा पर्याय आपण वाचला पाहिजे. आशियाई क्रीडा स्पर्धामध्ये सुद्धा तिने दबदबा निर्माण केला होता. आता पर्याय सी काय आहे पहा, राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धा, म्हणजे हे पण उत्तर बरोबर आहे. राष्ट्रकुल, आशियाई आणि ऑलिम्पिकमध्ये तिने झेप घेतली असं म्हटलेलं आहे, परंतु दबदबाचा उल्लेख नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ओके, अभिमान वाटतो आम्हाला कविता राऊत हिचा, कारण ती नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आहे. पूर्ण जगभर तिचं नाव, तिच्या नावाचा लौकिक होत आहे आणि म्हणून आपण अशा व्यक्तींचा उतारा आपण घेत आहोत, हे सुद्धा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. प्रश्न तिसरा, आशियाई क्रीडा स्पर्धेत कविता राऊत ही कोणत्या पदकापासून दूर राहिली? रौप्य, कांस्य, सुवर्ण यापैकी नाही. चला, Swara very good, Kalyani, Samidha, Anand, Sarthak very good, Shrikar, Akshada, Soham, Bhagat, Purva, Sharayu, Apurva, Riddhi, Siddhika, Prachi, Samruddhi, Shravani, okay, Dhanashree, Srujan, Yuvraj, Virat very good, Atharva, Nripendra, Aryan, बरेच विद्यार्थी काळजीपूर्वक प्रश्नांची उत्तरे निवडत आहेत. योग्य उत्तर पाहूया. ज्या ठिकाणी स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मी स्पष्टीकरण देत आहे. चला, वैष्णवी, भाग्यश्री व्हेरी गुड. आशियाई क्रीडा स्पर्धेत कविता राऊत ही कोणत्या पदकापासून दूर राहिली? रौप्य पदकापासून दूर राहिली का? नाही, कांस्य नाही, सुवर्ण पदक तिचं काही सेकंदाने हुकलं होतं, यापैकी नाही हा पर्याय होऊ शकत नाही आणि म्हणून सर्वांनीच पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, कविता राऊत हिने आपल्या यशाची सुरुवात कोणत्या स्पर्धेपासून केली? पर्याय ए राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा, बी राष्ट्रीय आशियाई क्रीडा स्पर्धा, सी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा आणि डी राष्ट्रीय पातळीवरील शालेय स्पर्धा. सिद्धांत, ओके, शरयू. प्रश्न क्रमांक 4, ओके, शिवम, सार्थक, आर्यन, श्रीकर, स्वरा, श्रावणी, चला समृद्धी, ऐश्वर्या आहे का? ऐश्वर्या राठोड, सोहम, पूर्वा, चला वेदिका, तन्वी, ओके, साधना, श्रीरंग, चला व्हेरी गुड, पायल आहे का, पूजा, कोमल, ओके. चला बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत, वहीवर प्रश्न हे लिहून घेत आहेत आणि आपल्या शिक्षकांना ते प्रश्न नियमितपणे दाखवत आहेत. ओके, एका विद्यार्थ्याने आपल्या शिक्षकांची स्वाक्षरी घेतलेला फोटो मला पाठवलेला आहे. खूप छान बेटा, चला मला तुमच्यावर विश्वास आहेच, परंतु या गोष्टी नियमित करत चला. प्रश्न पाहूया. ओके, एक मिनिट. कविता राऊत यांनी आपल्या यशाची सुरुवात कोणत्या स्पर्धेपासून केली? बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी आणि डी म्हटलेला आहे. बघूया आपण. सुरुवात म्हटलेला आहे, यशाची सुरुवात राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये डायरेक्ट सुरुवात केली का त्यांनी? नाही. आशियाई स्पर्धेमध्ये नाही, ऑलिम्पिकमध्ये नाही, तर राष्ट्रीय पातळीवरील शालेय स्पर्धा, त्याहीपेक्षा तालुका स्तरावरच्या, जिल्हा स्तरावरच्या, राज्य स्तरावरच्या त्यांनी स्पर्धा सहभाग घेतलेला असेल, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. उल्लेख काय आहे? राष्ट्रीय पातळीवरील शालेय स्पर्धामध्ये तिने मेडल मिळवून यशाची सुरुवात केली असं उतार्यात उल्लेख आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, श्री गणेशा करणे या शब्दसमूहासाठी कोणता प्रतिशब्द योग्य ठरेल? पर्याय ए यश मिळविणे, दिलासा मिळणे, आरंभ करणे, सवय होणे. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न महत्वाचा आहे कारण यामध्ये प्रतिशब्द हा एक शब्द वापरलेला आहे. मागच्या एका नवोदय विद्यालयाच्या फायनल परीक्षेमध्ये, अंतिम परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा प्रश्न आला होता आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न चुकला होता, परंतु माय विजनचा क्लास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकलेला नाही, कारण आपण अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या शब्दप्रयोगांचा वापर करत असतो, वेगवेगळ्या ट्रिक मुलांना सांगत असतो. आपल्या विद्यार्थ्यांची शब्द संपत्ती चांगली आहे. ओके, चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी म्हटलेला आहे. Siddhant, okay, very good. Nripendra A म्हणत आहे, रिद्धी सी म्हणत आहे, शरयू ए म्हणत आहे. ठीक आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, श्री गणेशा करणे या शब्दसमूहासाठी प्रतिशब्द म्हणजेच त्या अर्थाचाच दुसरा शब्द, म्हणजेच समानार्थी शब्द. परंतु काही विद्यार्थ्यांनी प्रतिशब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द असा अर्थ लावलेला होता त्या परीक्षेमध्ये, परंतु प्रतिशब्द म्हणजे काय, तर त्याच अर्थाचा दुसरा शब्द, म्हणजेच श्री गणेशा करणे या अर्थाचा दुसरा शब्द यश मिळविणे नाही, दिलासा मिळणे नाही. श्री गणेशा म्हणजे आपण आरंभ करणे, सुरुवात करणे म्हणतो, सवय होणे नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या उतार्याकडे वळणार आहोत, उतारा क्रमांक 120 कडे. चला नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया.
त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडवूया. महत्वाचा उतारा आहे. प्रश्न पहिला तुमच्या समोर, इंग्रजांची करडी नजर कोणावर होती? पर्याय A Lokmanya Tilak, B Radhakrishnan, C Subhashchandra Bose, D Mahatma Gandhi. बघूया आपण योग्य उत्तर नंतर पाहणार आहोत. फक्त प्रश्न आणि पर्याय वाचा. सुभाषचंद्र बोस यांनी कोणती सेना स्थापन केली? पर्याय ए सैनिक सेना, नगर सेना, शिवसेना, आझाद हिंद सेना. बघूया उत्तर आपल्याला उतारात काय सांगितलं आहे ते खूप महत्वाचं असतं. प्रश्न पुढचा, सर्व सैनिक सुभाष बाबूंना काय म्हणू लागले? बाबूजी, बापूजी, नेताजी, महात्माजी. सोपा प्रश्न आहे, परंतु काळजीपूर्वक उत्तर निवडणं महत्वाचं असतं. प्रश्न पुढचा, बरेच विद्यार्थी अजूनही कमेंट करण्यामध्ये व्यस्त आहेत, कृपया आपल्या प्रश्नाकडे लक्ष द्या. नोकरी या शब्दासाठी उतारात आलेला शब्द कोणता? नेताजी, सैनिक, चाकरी, सेना. आणि या उतारातील शेवटचा प्रश्न, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही स्वतः अतिरिक्त प्रश्न तुम्ही तयार करू शकता. अतिरिक्त म्हणजे काय? इतर प्रश्न, यासारखेच प्रश्न. सर्व सैनिक त्यांना नेताजी म्हणू लागले, म्हणून झालेला इथं म्हणू असं वाचा. या वाक्यात त्यांना म्हणजे कोणाला? पर्याय ए भारतीय सैनिकांना, इंग्रज सैनिकांना, सुभाषचंद्र बोस यांना, इंग्रजांना. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे, समजपूर्वक वाचायचा आहे आणि आकलनपूर्वक सुद्धा वाचायचा आहे. हा उतारा क्रमांक 120वा आहे. असंच आपण नियमितपणे उतारे जर घेतले तर 350 पेक्षाही जास्त उतारे होऊ शकतात. आता आपण उतारा वाचूया. सुभाषचंद्रांच्या सर्व हालचालींवर इंग्रज सरकारची करडी नजर होती. पहिलाच प्रश्न पहिल्याच वाक्यात आहे. ओके. इंग्रज सरकारला मोठ्या शिताफीने चुकून चकवून झालेला आहे किंवा चुकवून म्हणा, सुभाषचंद्र भारताच्या पूर्वेकडील देशात गेले. पहा, सुभाषचंद्रांनी काय केलं? इंग्रजांची नजर चुकवली आणि मोठ्या शिताफीने, चालाकीने ते भारताच्या पूर्वेकडील देशामध्ये निघून गेले, कारण इंग्रज त्यांच्यावर नजर ठेवून होते. भारतीय सैनिकांच्या मनात देशप्रेमाची ज्योत पेटवली. त्या ठिकाणी जाऊन भारतीय सैनिकांच्या मनामध्ये देशाबद्दलचा प्रेम, देशाबद्दलच्या प्रेमाची ज्योत त्यांनी पेटवली. हजारो भारतीय सैनिक इंग्रजांच्या चाकोरीतून बाहेर पडले. पहा, हजारो भारतीय सैनिक जे होते, इंग्रजांची जी चाकरी करत होते, नोकरी करत होते, त्यातून बाहेर पडले. अशा सर्व सैनिकांना घेऊन सुभाषचंद्रांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. सर्व सैनिक त्यांना नेताजी म्हणू लागले, कारण त्यांनी नेतृत्व केलं या सैनिकांचं, म्हणून म्हणत असतील. ओके. आणि अशा पद्धतीने हा छोटासा उतारा परंतु महत्वाचा उतारा आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपण यावर प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, इंग्रजांची करडी नजर कोणावर होती? सोपा प्रश्न. चला भाग्यश्री सानप, प्रश्न क्रमांक आणि उत्तर पर्याय क्रमांक लिहा. सिद्धांत, गजानन, श्रावणी. ओके, पर्याय क्रमांक सी म्हणताय. ओके, सोहम, विराज, स्वरा उगले, भगत. ओके, अक्षदा, पूर्वा, समिधा, ओके, सार्थक, दीपराज, श्रीकर, राज, ओके, श्रेया, श्रेयश, मानसी, अभिलाषा आणि आरोही. व्हेरी गुड बेटा. चला तनिष्का, अजून गुड मॉर्निंग चालू आहे कोणाचं? वेदांत, रोहित, गौरव, समर्थ, नृपेंद्र, युवराज, धनश्री, कल्याणी. Very good. चला विद्यार्थी मित्रांनो, सोपा प्रश्न. इंग्रजांची करडी नजर लोकमान्य टिळकांवर होती का? नाही. राधाकृष्णांवर होती का? सुभाषचंद्र बोस वर होती का? होय. महात्मा गांधी नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. सुभाषचंद्र बोस यांनी कोणती सेना स्थापन केली? सैनिक सेना, नगर सेना, शिवसेना, आझाद हिंद सेना. सोपा प्रश्न हा पण, परंतु कधी कधी काय होतं की सोपे प्रश्न विद्यार्थी कसे चुकतात ते मी सांगतो. या ठिकाणी प्रश्नपत्रिकेमध्ये आझाद हिंद सेना पर्याय क्रमांक डी बरोबर करतात, परंतु जी OMR sheet असते, आपली उत्तरपत्रिका जी असते, कारण त्यावरती आपल्याला रंगवायचं असतं, त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक असतो आणि पुढे ABCD असे 4 पर्याय असतात. ओके, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, चूक कुठे होते लक्षात ठेवा. मी हे सांगतोय, मी हे हाताने लिहित आहे त्यामुळे थोडंसं गोल वगैरे व्यवस्थित येत नाहीत, फक्त लक्षात ठेवा, मी माझी भावना लक्षात घ्या. चूक हुशार विद्यार्थी चूक कुठे करतात? पर्याय क्रमांक 4 प्रश्नपत्रिकेमध्ये बरोबर करतात, परंतु प्रश्न क्रमांक कितवा आहे? हा दुसरा आहे, परंतु या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3 ला पर्याय क्रमांक डी ला काही विद्यार्थी रंगवून जातात, लक्षात राहत नाही किंवा घाईमध्ये किंवा वेळ कमी असतो वगैरे वगैरे काही कारणामुळे काय करतात, इथं प्रश्नपत्रिकेत बरोबर आहे परंतु OMR sheet म्हणजे उत्तरपत्रिकेमध्ये ते काय करतात, प्रश्न क्रमांक 2च्या पर्यायाला डी ला रंगवण्याच्या ऐवजी ते काय करतात, प्रश्न क्रमांक 3च्या पर्यायाला डी ला रंगवतात आणि घरी आल्यानंतर मग पश्चाताप करत बसतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक लक्ष ठेवा, या छोट्याशा चुका करू नका. एक चूक आपल्याला खूप महागात पडते, कारण 100 पैकी 100 गुण घेणारे म्हणजे आउट ऑफ मार्क्स घेणारे खूप विद्यार्थी असतात, त्यात आपला नंबर लागला पाहिजे. एक जरी प्रश्न चुकला तर आपण आपली टक्केवारी खाली येऊ शकते, म्हणून लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सर्व सैनिक सुभाष बाबूंना काय म्हणू लागले? बाबूजी, बापूजी, नेताजी, महात्माजी. प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर. चला Nripendra, very good. Janhavi, Ananda, okay, Himani, Vaishnavi, Gajanan, Apurva, Sarthak, Akshada, Anuj, Samruddhi, Bhagyashree Sanap, Shrikar, Rohit, Raj, okay, Samidha, Tanishka, Shravani. चला व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी खूप छान उत्तरं देत आहेत. सर्व सैनिक सुभाष बाबूंना काय म्हणू लागले? बाबूजी नाही, बापूजी नाही, नेताजी म्हणू लागले, महात्माजी नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 4.
नोकरी या शब्दासाठी उतार्यात आलेला शब्द कोणता? नेताजी, सैनिक, चाकरी, सेना. योग्य उत्तर निवडायचंय. चला आदित्य, प्रश्न क्रमांक लिहा बेटा. गजानन, अपूर्व, मानसी देशमाने नाव लिहित चला. रिद्धी, प्राची, नयनेश चव्हाण, ओके, आविष्कार, पृथ्वीराज, युवराज आहेत का? चला नाव लिहित चला, प्रश्न पण वहीमध्ये लिहित चला. चला राज, तनिष्का, श्रीरंग, अनुज, हिमाली, आर्यन, गजानन. चला विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करणं शक्य नसतं, म्हणून काही विद्यार्थी पुन्हा त्याच लिंकवरून किंवा आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन तो क्लास कधीही केला तरी चालेल, लाईव्हच करावा असं नसतं. ओके, लाईव्ह केला तर थोडासा अधिक फायदा होतो. ओके, धनश्री, चला कल्याणी, आनंद, श्रेयश. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. नोकरी या शब्दासाठी उतार्यात आलेला हा शब्द खूप महत्वाचा आहे. उतार्यात आलेला, कारण नोकरीसाठी नेताजी हा शब्द नाही, सैनिक नाही, चाकरी हे उत्तर योग्य आहे, सेना नाही. पर्याय क्रमांक सी. चला युवराज, सिद्धांत, नैतिक, गोगावकर नाव लिहित चला. गजानन, वरद, व्हेरी गुड. शेवटचा प्रश्न या उतार्यातील, सर्व सैनिक त्यांना नेताजी म्हणू लागले म्हणून झालेला आहे. या ठिकाणी म्हणू लागले या वाक्यात त्यांना, त्यांना म्हणजे कोणाला? पहा, एखादा प्रश्न थोडासा फिरवून विचारला की आपण गोंधळून जातो, परंतु गोंधळून जाण्याची आवश्यकता नसते. चला व्हेरी गुड. स्वरा उगले सर्वात अगोदर उत्तर. शाश्वत, प्राची, कल्याणी, शरयू, पूर्वाक्षदा, समृद्धी, रिद्धिका, ओके, सिद्धिका सॉरी, नृपेंद्र, श्रीरंग, अभिलाषा, तनिष्का, तृप्ती, हिमानी, वेदांत, मानसी, भाग्यश्री. चला व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि सी मध्ये संदिग्ध आहेत. रोहित डी म्हणत आहे. गजानन, ओके, नाव लिहित चला बेटा. प्रश्न क्रमांक लिहा. साक्षी, युवराज, ओके, गवळी नाव लिहा. Tanishka, Raj, Dhanashree, Varad, okay, very good बेटा. चला नुसतं फर्स्ट नेम, क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन नंबर टाकला तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पहा. सर्व सैनिक त्यांना नेताजी म्हणू लागले या वाक्यात त्यांना म्हणजे कोणाला? भारतीय सैनिकांना नव्हे, इंग्रज सैनिकांना नव्हे, सुभाषचंद्र बोस यांना होय, इंग्रजांना नव्हे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज उतारा क्रमांक 119 आणि 120 या वेळात रोज आपण घेत आहोत. कधी उतारा असेल, कधी गणिताच्या ट्रिक्सचे व्हिडिओज असतील, बुद्धिमत्तेच्या ट्रिक्सचे व्हिडिओज असतील. ओके, जे ग्रुपवर येईल किंवा जे आपल्या युट्यूबवर येईल, तुम्हाला ज्याची नोटिफिकेशन येईल ते नियमितपणे त्यावर क्लिक करून सोडवत चला. आपण आतापर्यंत वर्ग काढण्याच्या ट्रिक्स मला वाटते 54,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी 10 ते 10 दिवसामध्ये ती ट्रिक्स पाहिलेली आहे, त्या विद्यार्थ्यांना आवडलेली आहे. त्यानंतर बऱ्याचशा ट्रिक्स आपण घेतलेल्या आहेत, त्या युट्यूबवर आपल्याला मिळतील. ओके, यापुढची समविषम संख्यांवरच्या खूप छान ट्रिक मी घेणार आहे, त्यासुद्धा तुम्ही पाहत चला आणि नुसती ट्रिक पाहून उपयोग नाही, तर सराव करा, आयुष्यभरासाठी ते तुम्हाला कामाचे असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. दररोज ज्या चाचण्या तुम्ही सोडवत आहात त्या नियमितपणे सोडवत चला. हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर सर्व व्हिडिओज तुम्हाला अगोदर मिळतील.